ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
टिटवाळा येथील एका तरुणाचे जातीबाह्य मुलीबरोबर पाच वर्षांपासून प्रेम प्रकरण होतं. मुलीच्या कुटुंबियांना हे प्रेमसंबंध मान्य नव्हते. मुलगी या मुलाशीच विवाह करण्याच्या विचारात असल्यानं मुलीच्या कुटुंबियांनी प्रेम प्रकरण ठेवणाऱ्या तरुणाचं अपहरण केलं. त्याला भिवंडी जवळील पडघा येथील जंगलात नेऊन त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सोमवारी सकाळी ही घटना kalyan टिटवाळा रस्त्यावरील वडवली येथील उड्डाण पुलावर घडली आहे. या प्रकरणात पुष्पराज जाधव या तरुणाने टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुष्पराजचा अल्पवयीन भाऊ हा गंभीर जखमी झालाय. अल्पवयीन मुलाचं आणि संबंधित मुलीचे प्रेमसंबंध होते. या प्रकरणात नितेश जाधव, परेश ठाकरे, पंकज आणि इतर तीन जणांना आरोपी करण्यात आलाय. पोलिसांनी सांगितले, अल्पवयीन मुलाचे आणि एका मुलीचे प्रेम प्रकरण होते. हे प्रेम प्रकरण जातीबाह्य असल्यानं मुलीच्या कुटुंबियांनी या प्रेमसंबंधांना विरोध केला होता. तरीही मुलगी या मुलाच्या संपर्कात होती. याचा राग कुटुंबियांना होता. गोवेली येथील जीवनदीप महाविद्यालयात मुलगा शिक्षण घेतो. मुलीला मुलापासून अलिप्त करण्याचे प्रयत्न सुरू होते. सोमवारी सकाळी अकरा वाजता तक्रारदार पुष्पराज जाधव, त्याचा अल्पवयीन प्रेमसंबंध प्रकरणातील भाऊ आणि त्याचे इतर मित्र कार घेऊन kalyanला बर्गर खाण्यासाठी चालले होते. वडवली उड्डाण पुलावरून जात असताना पुष्पराज याच्या मोटारीसमोर एक मोटार आडवी येऊन उभी राहिली. त्याचवेळी पाठीमागील भागात एक मोटार उभी करण्यात आली. आपणास कोणीतरी आडवे आले म्हणून तक्रारदार थांबला. त्यावेळी समोरील वाहनातून आरोपी नितेश जाधव उतरले. त्यांनी प्रेमसंबंध प्रकरणातील अल्पवयीन मुलाला जबरदस्तीनं खाली उतरवलं. त्यांच्या मोटारीत बसवले. आमचे सगळ्यांचे मोबाईल आरोपींनी काढून घेतले. अल्पवयीन मुलासह सर्वांना पडघा येथील जंगलात नेले. तिथे प्रेमसंबंधातील मुलाला बेदम मारहाण करून त्याला जखमी करण्यात आला. आरोपीने जातीवाचक भाषा करून तक्रारदार आणि त्याच्या साथीदारांना सोडले. मुलीबरोबर पुन्हा प्रेमसंबंध ठेवू नको असा इशारा तक्रारदारांना देण्यात आलाय. पडघा येथून निघाल्यावर पुष्पराज जाधव यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय.
मोहन लक्ष्मण जाधव. अ, दुपारी अ, माझ्या मुलाला अ, सुरेश सपाट, कपिल ढोले, अ, पप्प्या ढोले, नितेश जाधव, परेश ठाकरे हे लोक गाडीत टाकून घेऊन गेले किडनॅप करून. आणि त्यांच्याबरोबर अ, त्याचे चार मित्र आणि एक अ, चुलत भाऊ, भावाचा मुलगा आहे, त्यांना पण घेऊन गेले. आणि ब- ब- पुढं सावध नाक्यावर नेऊन त्या गोडाऊनमध्ये नेऊन त्याला मारहाण केली. फ्रॅक्चर वगैरे आहे त्याला.
का मारहाण केली त्याला?
ते प- प- मुलीचं प्रेम प्रकरण आहे. तर न- म- एकाच हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही दो- दोन्ही पण ऐकत नाही, हा पण नाही ऐकत, मुलगी पण ऐकत नाही. पण ते सर्व जातीवरून चालू आहे का बाबा ह्या जाती खालच्या जातीचा म्हणजे बौद्ध समाजाचा आहे आणि आम्ही कुणबी आहेत, ह्या हा विषय त्यांनी जास्ती धरून ठेवलेला आहे. आणि अ, जातीवाचक पण ते नेहमी बोलत असतात त्याला असं तसं. आणि अ, त्याला नंतर मारहाण करून त्यांनी ग- रस्त्यात सोडलं आणि धमकी दिली का तू कंप्लेंट जर केलीस तर तुझ्या पूर्ण खानदानाला आम्ही जीवे ठार मारू. त्या त्या भीतीने आम्ही तर पूर्ण घाबरलेलो आहे, कारण ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. देवा ग्रुप देवा ग्रुपची दहशत आहे आणि ते सर्व देवा ग्रुपचे लोक आहेत. आणि आम्हाला त्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन मिळायला पाहिजे.
माझ्या पोराला उपचार मीरा हॉस्पिटल.
हां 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 आणि आ- आम्ही तर आता भयभीतच आहे. आम्हाला काय काय बोलावं ते पण समजत नाही. आता घाबरलेलो आहेत आम्ही आता.
आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे, कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे,
आरोपींना कठोर शिक्षा.
आरोपी आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.